लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. सप्टेंबरचा हप्ता दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार, अशी घोषणा महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी केली आहे. तसे पाहिले तर लाडक्या बहिणींसाठी जो निधी आहे त्याबाबत नेहमीच ओरड होत आहे. मात्र यंदा सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटीचा निधी लाडक्या बहिणींसाठी वर्ग केल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी आणि भाऊबीज साजरी होणार. लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर असल्याने युती शासनाकडून ही एक भेट म्हणूनच समजायला हरकत नाही. एकीकडे eKYCची चिंता सतावत असताना तुर्तास का होईना लाडक्या बहिणींना एक खुशखबर मिळाली आहे. असे असले तरी येत्या काही दिवसात म्हणजे 2 महिन्याच्या आत लाडक्या बहिणींना eKYC करणे गरजेचे आहे. eKYC केली नाही तर तुम्ही या अनुदानापासून वंचित राहाल, याची खबरदारी प्रत्येक लाडक्या बहिणीने घेऊन नजीकच्या काळात eKYC करून घेणे गरजेचे आहे.